गुड मॉर्निंग भावानो. सकाळ सकाळ आज जरा वॉकला गेलो. तसं बघतात तर कोण नाही दिसत आहे, कारण की पहिले पहिले धावायला जायचो ना तेव्हा लोकं असायची, पण आता कोण नाही. तसंच पोरं वगैरे भेटली, ती काय सकाळी चार वाजता गेलेली, मला येता येता भेटली मी जेव्हा निघालो तेव्हा. तर आता कोण दिसत तर नाही आहे, पण आता मी जातो जरा चालतो आणि नंतर काय कामाला जायचं. कालचा व्लॉग होता आहे म्हणून साला डिलीट झाला, स्टोरेज फुल होते, बाकी काय नाही, स्टोरेज फुल होते म्हणून बाकी काय नाही. सकाळ आलेलो ती जाळी घ्यायला, पण भाईच्या दुकानात नाही उघडला आहे, तर थोडासा थांबावं लागेल. काय काय दुसरं करू पण शकत नाही. बघूया किती वाजता येतो, बोललाय नऊ साडेनऊपर्यंत येईल म्हणून, केलेला फोन त्याला, बघूया.
भावाने दिली जाळी लवकरात लवकर आणि तसाच निघालो कामावरती. आणि ही पाहू शकता आपली जाळी. तसंच निघालो कामावरती, जायचं होतं लगेच खेडला तिथूनच, आणि निघालो कामाच्या रस्त्याने. बघूया किती वाजतायत ते. ही बघा साईडला गाडी लावली, वरती बांधल्यात पट्ट्या आणि आतमध्ये आहेत काचा. काचा पण बघूया, ह्या बघा ह्या इथं आहेत काचा आणि थोडंसं मटेरियल आहे. तसंच खेडवूनच लगेच निघालो निघालो आणि तरी तरी दुपार झाले आपल्याला पोचायला. तरी गाडीला मारला स्टार्टर आणि तसा निघालो. खेडवर आलो चार साडेचारला. तसेच बघितलं गाड्या एकदम झाल्यात आपल्या खराब, तर गाड्या घेतल्या धुवायला. बघा किती घाण झाल्यात, धूळ बीळ आता सध्या चालू आहे ना, त्यामुळे गाडी घेतली धुवायला, फवारा बिवारा मा मग लावला गाडीला शॅम्पू. बघा कशी दिसते गाडी. त्याच्यानंतर तिला धुतली, चकचकीत केली. ही बघा कशी दिसते, एकदम वाटते का ना नवीन. त्याच्यानंतर आपण घेतली दुसरी गाडी, ती पण जरा झालेली खराब, तर तिला पण जरासा फवारा वगैरे मारला आणि नंतर ती पण एकदम चकचकीत. गाडी धुण्यात आपण एक्सपर्ट आहे, गाडी धुतली एकदम चकचकीत केली तिला.
ही बघा एकदम वाटते का ना नवीन चकचकीत.
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you भावानो, असं सपोर्ट करत राहा. धन्यवाद. ब भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये आपण.